5 जून रोजी जागतिक पर्यावरण दिन साजरा होत असताना व दुसऱ्याच दिवशी शिवराज्याभिषेक सोहळा असताना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरातील हे दृश्य. सांगली शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यानजीकच्या बस स्टॉपसमोर गेल्या अनेक वर्षापासून महापालिकेच्या आरोग्य विभागाकडून ठेवण्यात आलेली कचराकुंडी आरोग्य विभागाच्या बेजबाबदार कर्मचाऱ्यांनी मुख्य रस्त्याच्या मध्यभागी ठेवल्यामुळे जाणाऱ्या येणाऱ्या वाहनांना व नागरिकांना अडथळा होत आहे. सदर परिसरात भाजी मंडईमुळे सतत वर्दळ असणाऱ्या नागरिकांना दुर्गंधीमुळे, घाणीच्या साम्राज्यामुळे प्रचंड त्रास होत असून देखील महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांचे, अधिकाऱ्यांचे याकडे दुर्लक्ष होत असल्यामुळे या भागातील नागरिकात प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे. सदरची कचराकुंडी रस्त्याच्या उजव्या साईडला मोकळ्या जागेत ठेवावी, जेणेकरून रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्यांना त्याचा त्रास होणार नाही, अशी नागरिकांची मागणी आहे.